आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्स मध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार कोण असणार याबाबत गेल्या एक महिन्यापासून वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या. नाशिकच्या जागेवर कधी राष्ट्रवादी, कधी भाजप तर कधी शिवसेनेकडून दावा केला जात होता. मात्र या सगळ्यानंतर अखेर हेमंत गोडसे यांनाच नाशिक लोकसभेची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. हेमंत गोडसे यांना उमेदवारी न मिळाल्यास आणि ही जागा शिवसेनेला न सुटल्यास होणारे परिणाम काय असतील याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीच्या बैठकीत सांगितल्यानंतर महायुतीमधील घटक पक्षांनी एकमुखानं नाशिक लोकसभेची जागा शिवसेनेला सोडण्याचा निर्णय घेतला आहे. असा निर्णय झाल्याचं समजताच हेमंत गोडसे यांनी त्र्यंबकेश्वर मंदिरात जात संकल्प पूजा केली आहे आणि त्र्यंबकेश्वर मंदिरातील पूजेनंतर हेमंत गोडसे यांनी साधू महंतांच्या भेटी आणि आदिवासी बहुल भागांमध्ये जात प्रचाराला सुरुवात देखील केली आहे. हेमंत गोडसे यांनी केलेली कामं यावर त्यांना उमेदवारी मिळेल असा विश्वास भाजपचे माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर यांनी व्यक्त केला आहे.
त्र्यंबक नगरीमध्ये आमचे महायुतीचे माजी खासदार आणि लोकप्रिय, सगळ्यांना हवे हवेशी वाटणारे, मदत करणारे हेमंत आप्पा त्र्यंबकेश्वरी दर्शनाला आले होते. आम्ही सगळ्यांनी त्र्यंबक राजाला साकडे घातलेले की लवकरात लवकर महायुतीची जी उमेदवारी ती आपणला जाहीर व्हावी आणि आम्ही वेगाने आप्पांसाठी कामावर लागा. आप्पा हे प्रचंड पद्धतीने निवडून येतील हा आम्हाला त्र्यंबकवासियांना, त्र्यंबक तालुक्यातल्या सगळ्या नागरिकांना हा विश्वास आहे, कारण त्यांनी पाच वर्ष जनतेसाठी खूप चांगलं काम केलेलं आहे. धन्यवाद.
हेमंत गोडसे यांना उमेदवारीची खात्री झाल्यानंतर हेमंत गोडसे यांनी नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमधील विविध आखाड्यांच्या महंतांच्या देखील भेटी घेतल्या. त्या भेटीनंतर गोडसे यांनी नाशिक त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदिवासी बहुल भागांमध्ये मतदारांच्या गाठी भेटी घेत येणाऱ्या निवडणुकीत धनुष्यबाण लक्षात ठेवावा असे आवाहन मतदारांना करत धनुष्यबाण हा रामाचा आहे असाही प्रचार सुरू केला आहे. हेमंत गोडसे यांच्यासोबत shivsena आणि भाजप पदाधिकारी देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकंदरीतच हेमंत गोडसे यांची उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर झाली नसली तरीही हेमंत गोडसे यांनी मात्र उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच प्रचाराला सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे ज्या भाजपकडून नाशिकच्या जागेवर दावा केला जात होता त्याच भाजपचे पदाधिकारी हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले आहे. तर हेमंत गोडसे यांना उमेदवारी मिळेल असा विश्वास भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.